नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण अशा एका प्रवासाची कहाणी ऐकणार आहोत जिथे एका महिलेने श्रद्धेचा खरा अर्थ शोधला आणि आपल्या संपूर्ण आयुष्याला एका नवीन दिशेने वळवले. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील एका छोट्याशा गावातून आलेल्या रंजना शिवाजी अलवर यांनी आपले जीवन बदलणारा एक महत्त्वाचा निर्णय घेतला. एकेकाळी पारंपरिक धार्मिक विधी, नवसायास आणि जुन्या रूढी परंपरांचे पालन करणाऱ्या रंजनाताईंना समाधान काही मिळत नव्हते. दिवसेंदिवस संसारात संघर्ष वाढत होता. मानसिक तणाव, घरातील कलह आणि पतीचे व्यसन हे सर्व एक न सुटणारी समस्या बनली होती. देवाचे नाव घेत अनेक ठिकाणी जाऊन पूजा अर्चा करूनही शांती लाभत नव्हती. एकीकडे उपास, व्रतवैकल्ये, पितरपूजा आणि दुसरीकडे अखंड दुःख, यातून सुटका आहे का असा विचार त्यांच्या मनात वारंवार येत होता. पण मग अचानक त्यांच्या हाती ज्ञानगंगा ग्रंथ आला आणि त्यांच्या जीवनाचा दृष्टिकोनच बदलला. संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगाने त्यांना खऱ्या भक्तीचा आणि मोक्षप्राप्तीच्या मार्गाचा बोध झाला. त्यांनी एक नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली आणि त्यांच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडू लागले. पतीने दारू आणि तंबाखूचे व्यसन सोडले, घरातील तणाव समाप्त झाले आणि शरीराला त्रास देणाऱ्या व्याधीही नाहीशा झाल्या. कसे झाले हे सर्व? असा कोणता दिव्य मार्ग आहे जो त्यांना या दुःखाच्या सागरातून बाहेर काढू शकला? चला ऐकूया त्यांच्याच शब्दात त्यांच्या जीवनाचा हा अद्भुत प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
रंजना शिवाजी अलवर.
आपण कुठून आलात?
गाव येवती, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
आपला व्यवसाय काय आहे?
शेती काम करते, शेती घरी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दोन हजार बारा एक नोव्हेंबर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही काळूबाईचे बघत होतो. बकरं कापायचे, नवस करायचे, कोंबड्या कापायच्या, सवासणी घालायच्या, नवरात्र धरायचा, उपवास धरायचे. नऊ वर्षे उपवास केला मी आणि नऊ वर्षे उपवास केला पण मनाला समाधान लागत नव्हती. नाही, हे सगळे सण साजरे करायचो आम्ही. जेवढे सण येतात, दिवाळी झालं, संक्रांत झालं, पंचमी झाले, सगळे सण करायचो. पण का तरी मनाला असं समाधान वाटत नसतं की आपण लोकं करतात म्हणून आपण करतो, याचा पुरावा नाही कशात. फक्त जग करतंय म्हणून आपण करतो. आणि जे काही संकट असते ते कधी दूर का परमेश्वर करीत नाही? आपण एवढं करून कशातच सुख का लागत नाही? मनाला समाधानही लागत नव्हती. जेव्हा आमची सासूबाई पित्रं घालायच्या आणि मला स्वयंपाक कर म्हणायच्या, तर मी काय म्हणायची, हे आपण हे करतोय, ते मेले गेले, इतके वर्ष झाले आज मरून त्यांना, आणि आपण तेच पित्रं करतोय. मग आपल्याला हे कोणी सांगितलं नेमकं, हे कुठं आहे? फक्त जग करतंय.
म्हणून आपण करतो. मग याच्यामध्ये समाधानच लागत नसे बिलकुल. असं वाटायचं की आपण हे काहीतरीच करतोय, आपण हे भूत पूजल्यासारखंच का करतो असं. म्हणून ते बिलकुल मला आवडायचं नाही. पण मी बळच स्वयंपाक करायची, बळच करायची. पुढे असे करता करता बरेच दिवस झाले, पण घरामध्ये उलटं भांडणं व्हायचे, मालकाचे भांडणं व्हायचे, आमचे भांडणं व्हायचे. मालक आमचे पंधरा वीस वर्षे दारू प्यायचे, तंबाखू खायचे, दिवसभरात एक पुडी लागायची एक दिवसाला. मी म्हणायची त्यांना, तुम्ही रिटायर झाले आता आणि हे दात सगळे खराब झाले, तुम्ही एवढी तंबाखू का खाता? ते म्हणायचे तंबाखू याच्यासाठी खातो मी की मी खूप कमवून ठेवलंय, मग मी काय पुडी खाऊ शकत नाही का एक दिवसाला एक. आणि दारू बी प्यायचे खूप. ते म्हणायचे मला काय कमी, मी का नको पिऊ, सारे जग पिते आणि मला तू का आडी पडती, तू काय तुझ्या बापाच्या घरून आणून देते का मला? पण मला ते वाईट वाटायचं, मला रडायला यायचं की हे दारू पिऊ नाही, दारू चांगली नाही, दारू शेवट चांगलीच नाही असं वाटायचं. कारण ते माणूस जो दारू पितो ते कधी व्यवस्थित बोलत नाही, त्याला तो काय बोलतो ते स किती टेन्शन असतं घरच्या लोकांना. तो काही जरी बोलला तरी तू शिव्या जरी दिल्या ते म्हणतो मी तुम्हाला काहीच दिल्या नाहीत शिव्या, तुम्हीच सगळं चुकीचं करताय, ते असे म्हणायचे. आणि मग एवढी भक्ती करून सुद्धा बिलकुल सुख लागत नव्हतं.
जसं की आपण सांगत आहात की पूर्वीपासूनच आपण भक्तिमार्गात होतात आणि महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, देवीदेवतांची पूजा करणे, सणवार साजरे करणे, त्याचप्रमाणे पितृपूजा करणे, उपवास धरणे, नवस करणे, या सर्व भक्तिविधी आपण करत होतात. परंतु यातून आपल्याला कुठल्या प्रकारचं समाधान लाभलं नाही. या उलट आपले जे कौटुंबिक वाद नेहमी होत होते आणि आपल्या घर परिवारामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला सुखशांती लाभत नव्हती. मग मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचा जो मार्ग आहे तो मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
हा मार्ग आम्हाला असा कळाला की मी तर पहिलीच कंटाळलेली होती. असं वाटायचं की देवच हा नाही आहे, जर देव आहे तर सगळं जे नाही ते करून दमले. देव देवलशी केले, हे जे लोक म्हणतात तुम्हाला घातलंय, तुम्हाला केलंय, तुम्हाला अमकं झालंय, ह्याच्यात बी खूप पैसे खर्च केले. असं नाही की केले नाही, खूप केले. जेवढ्या माझ्या मनामध्ये शंका होत्या की याने बरं होईन, त्याने बरं होईन. आणि लोक जर म्हणले ना की हे तर नाही गुण येत, ते खंडोबाचं जागरण घालावं लागेल, तर ते खंडोबाचं जागरण घालायचं, त्याच्यातून नाही गुण येत. मग लोक काळूबाईला जातात, तिकडे जायचं नाही. मग आता बामणांनी सांगायचं की नाही तुम्हाला तुळजापूरची आईचंही बघा, तिकडे जायचं. मग परत काय म्हणायचे, नाही ते परडी घालावं लागेल तुम्हाला, ती जागरण गोंधळच करावंच लागेल तुम्हाला, नाही तुम्ही एकच केलंय, तुम्हाला पाच करायला पाहिजेत. ते बी केली, जे नाही ते केली. शेवट एक दिवस असं वाटलं की परमेश्वर हा नाहीच आहे. जर परमेश्वर आहे, सगळं आपण एवढं काही करून थोडं बी जर सुखच लागत नाही, तर एक देव एक दिवस सगळे देव गठुड्यात बांधून ठेवले का देव हा नाही. पण संध्याकाळी परत असं वाटलं की जीवाला गोड वाटाना, परत दिवा लावला. परत चार दिवस झालं घरामध्ये भांडणं मारामारा झाले पती पत्नीचे, का परत तसंच करायचं.
पण मग शेवट असं वाटलं एक दिवस की आपण हा मार्ग सोडावा आणि पंढरपूरचा पांडुरंगाचा मार्ग धरावा. कारण मनाला बी वाटलं की आपण नुसतं कापितोय कापितोय आणि खातोय, याच्यात भक्तिमार्ग कुठे आहे? मनानेच वाटलं मनाला भक्तिमार्ग याच्यामध्ये नाही आहे. मग आपण पंढरपूरला जावं, पंढरपूरला जावं, आपल्या वाऱ्या करावात. पण घरचे जाऊन देईनात, म्हणले महिनाभर जाशील तू आणि घरी काम कोण करायचं, आमची काही सोय नाही. तर बरेच दिवस वाटायचं की मी पंढरपूरला जावाच, पण असं करता करता एक दिवस मला ज्ञानगंगा पुस्तक वाचायला भेटलं आणि त्याच्यामध्ये मला असं कळलं की आपली मीराबाईंनी हीच भक्ती केली आणि ज्ञा ज्ञानदेव तुकाराम महाराज यांनी सगळ्यांनी ज्या टायमाला पहिले सहाशे वर्षापूर्वी कबीरसाहेब आले होते आणि यांनी ती भक्ती केली, आपल्याला ती भक्ती भेटली नाही. आज ते साधू संत होऊन गेलेत आणि आपण फक्त कापाकापी करतो आणि आपले पोट भरवतो, आपण याच्यात पुण्याचा काहीही काम करीत नाही, म्हणून आपण दुःखी आहेत. मग जर ज्ञानगंगा पुस्तक वाचलं तर तेव्हा रडायला आले की आपण खरंच आतापर्यंत सगळे पापच करीत आलोय. आणि त्याच्यामध्ये होतं की तीन देवाची जो करीन भक्ती त्याचे कधी न होईन मुक्ती. तर मी म्हणलं आपण हे तीन देवाची पण करीत नाही. तीन देव म्हणजे ब्रह्म विष्णू महेश यांची आपण भक्ती करीत नाही, आपण खालची भक्ती करतो आणि खालच्या भक्तीतून आपल्याला कधीही सुख लागणार नाही. आणि मग आम्ही ह्याच्यामध्ये आलो की रामपाल महाराजांनाच गुरु करावा लागेल, ह्याच्याशिवाय आपल्याला जमणारच नाही आता. कारण हा मार्ग जर बाकी कोणी सांगितला असता तर तिकडेच गेलो असतो आम्ही, पण संत रामपालजी महाराज सोडून कोणीही शास्त्र खोलून दाखवले नाही ठेवला, नाही कोणी ग्रंथ खोलून दाखवले. आणि मनाला याच्यामुळं वाटलं की हे खरं आहे की डोळ्यांनी शिवपुराण, विष्णुपुराण, वेदग्रंथ जेवढा मनुष्य जीवनाला जेवढी जरूरत होती तेवढी सगळे आम्ही दोन महिने पूर्ण सत्संग ऐकले आणि मगच इकडे वळालो.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची भक्तिविधी स्वीकारण्याच्या अगोदर जी भक्तिविधी करत होतात त्यातनं आपल्याला कुठलाही लाभ प्राप्त होत नव्हता, म्हणून आपण परमेश्वर किंवा देव या जगात हयातच नाही असा आपला समज झाला होता आणि आपण नास्तिकतेकडे वळाले होतात. परंतु अशातच संत रामपालजी महाराजांचं ज्ञानगंगा हे पुस्तक आपल्याला वाचायला मिळालं आणि त्यातनं आपल्याला असा बोध झाला की परमेश्वर आहे, परंतु त्याला प्राप्त करण्याची विधी वेगळी आहे, ती विधी केवळ संत रामपालजी महाराज देतात असं आपल्याला समजलं आणि आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊन त्यांच्या भक्तिमार्गावर आपण चालला आहात आज. तर या क्रियेमुळे, या भक्तीमुळे आणि या सतसाधनेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला आज काय काय लाभ प्राप्त झालेत?
हे बघा, पहिल्यांदा तर मी नामदीक्षा घेतली. घरामध्ये मला सगळे म्हणायला लागले की तुम्ही देव टाकले देव टाकले, पण मी देव टाकले नाही, मी शास्त्राच्या विधीनुसार ते स्वीकारलेत. मग शास्त्राच्या विधीनुसार स्वीकारले म्हणल्यावर आपण जर शास्त्राच्या विरुद्ध पूजा करतोय, तिने जर सुख लागत नव्हतं आणि ही भक्ती घेतल्यानंतर जर सुख लागतं तर मला तुम्ही सांगा, ज्याला सरकारी नोकरी लागते, एक लाख रुपये पगार भेटतो, तो दहा हजाराची नोकरी करणार का?
तो कधीच करणार नाही. आणि त्याला लोक किती जरी म्हणले की तू हे घरची होती ती सोडली, तू बाहेर देशात गेला, बाहेर देशात जर पैसाच एवढा भेटायला लागला आणि आपल्या सगळ्या जीवनात जर सुख यायला लागलं, जर कमी काम करून जर जास्त पीक भेटायला लागलं, जास्त पैसा भेटायला लागला, शारीरिक सुख ज्याला म्हणतो आपण ते शारीरिक सुख भेटलं, ज्याला आनंद म्हणतो आपण तो आनंद भेटला, आणि ज्याला परमेश्वर म्हणतो तो परमेश्वर भेटला, तर का नाही करावा माणसाने हे? आणि मला तुम्ही सांगा, याच्या अगोदर आपण ज्वारी बाजरीचे खळे करायचो आणि ते खडे कसे करायचो आपण की बैलाच्या पाथा धरायचो, वारं येईन तेव्हाच उपणायचं. आता मशीन आली तर एक तासात बारा पोती बाजरी निघते, मग आता ती का करतो आपण? त्याचप्रमाणे जर आपण जीवन मृत्यूच्या आजारात आहे आणि आपण समजा आपल्याला कॅन्सर झाला आहे आणि तो ठीक होत नाही इथं, आणि एखाद्या डॉक्टरने जर चिठ्ठी दिली तर अमेरिकेला जा तुम्ही आणि त्या ठिकाणी तुमचा आजार बरं होईल, तर त्यावेळेस आपण त्या डॉक्टरची जात विचारित नाही, त्याची फीसुद्धा विचारित नाही. आपण काय म्हणतो, पैसे किती बी घ्या पण आम्हाला जगवा. मग कसं आहे, जर आपल्याला जर जवळ सत्संग आपण ऐकत नाही, जवळ पाहत नाही, जवळ ऐकण्याची क्षमता नाही आणि लोकांचंच ऐकतोय की असं झालं तसं झालं, तवर आपल्याला ते कळणार नाही. आपण आधी ते डोळ्यांनी पाहावा, कानाने ऐकावा आणि त्याचं प्रमाण बघावा.
जसं आपण सांगत आहात की जी पूर्वी आपण भक्तिसाधना करत होतात, जी पारंपरिक लोकवेदानुसार जी आपण भक्तिविधी करत होतात, त्यातनं आपल्याला कुठल्या प्रकारचा लाभ मिळत नव्हता, कुठल्या प्रकारचं समाधान मिळत नव्हतं. या उलट आपल्या परिवारामध्ये क्लेश, भांडण, तंटा या गोष्टीच होत होत्या. पण जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांचा जो ज्ञानगंगा नामाचा जो ग्रंथ आहे त्याचं अध्ययन जेव्हा आपण केलं, त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांची सत्संग बघितले, त्यानंतर आपला विश्वास पटला की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला हवी आणि आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षासुद्धा घेतली. तर मला असं विचारायचं आहे, जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आलात त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
लाभ असे प्राप्त झाले तर माझ्या मालकाने तंबाखू सोडून दिली, दारू सोडून दिली, भक्ती मार्गाकडे लागले आणि शास्त्रानुसार भक्ती करायला लागले, तो फायदा झाला. त्याच्यानंतर माझ्या मुलाची कंबर दुखत होती, फौजमध्ये खूप इलाज केला आणि खूप मोठ्या हॉस्पिटलमध्ये मी एम आर आय काढलं, सगळं केलं, पण त्याच्यामध्ये रिपोर्ट नॉर्मल यायचे आणि तीन वर्ष कंबर दुखत होती, बिलकुलही कशानेही थांबत नव्हती, आरामच होत नव्हता. पण गुरुजींना एक प्रार्थना लावली आणि गुरुजींनी दया केली आणि त्यांनी नामदीक्षा घेतल्यावरच बरं का, नामदीक्षेच्या अगोदर नाही. आणि नामदीक्षा घेतल्यानंतर त्याची ती कमर ठीक झाली. आणि त्याला इथं शिरूरमध्ये डॉक्टरनी सांगितलं होतं की तुला टी बी झालेली आणि तू ॲडमिट हो, पण तो ॲडमिट नाही झाला. त्या नामदीक्षा आणि त्या मंत्राच्या याच्यावर ज्यावेळेस त्यांनी ते रिपोर्ट फौजमध्ये गेल्यानंतर परत काढले तर तिथं नॉर्मल सांगितले. आणि संत रामपालजी महाराजांच्या दयेने ती टी व्ही बी त्याची ठीक झाली आणि त्याची कमरदुखी बी राहिली. आणि दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी चारचाकी गाडी काढली होती आणि पैसे भरले होते चौथाईचे, आणि त्याला नंतर पुढं ती गाडी घ्यायची होती, तर ती गाडी दोन महिनं तीन महिने भेटत नव्हती. आणि त्यांनी सांगितलं की आता हे साल बी संपत आलं आहे आणि गाडी कुठेही शिल्लक राहिली नाही. तर मुलगा म्हणलाय, बघा तुम्ही पैसे घेतलेत आणि तुम्ही गाडीचं माझ्याकडून फार्मही भरून घेतलं, मी सगळं कागदपत्र क्लिअर केलेत, आता ती तुमची चुकी जर तुम्ही मला गाडी देत नाही तर.
पण ते म्हणले नाही, गाडी जर शिल्लक नाही तर आम्ही देणार कुठून. परत म्हणले पंधरा दिवस थांबा, आम्ही सगळीकडे कुठं आहे का पाहतो. सगळीकडं पाहिले त्यांनी, सगळीकडून रिपोर्ट आले, सगळीकडून फोन आले की गाडी नाही आहे, तुम्ही पैसेच माघारी न्या. पण त्यांनी मग गुरुजींना संत रामपालजी महाराजांना प्रार्थना लावली की मला गाडी भेटत नाही, मी पैसे भरलेले आहेत. हे बघा, दुसऱ्या दिवशीच फोन आला की एक गाडी शिल्लक आहे आणि एकच शिल्लक आहे फक्त, ती तुम्ही घेऊन जा. मग मला तुम्ही सांगा, जी गाडी तीन तीन महिने भेटत नाही ती गाडी गुरुजींना प्रार्थना केल्याबरोबर गुरुजींनी अशी दया केली संत रामपालजी महाराजांनी की दुसऱ्या दिवशीच गाडी आली. मग ती कुठून आली असं बघा. आता कोणी पण याच्यावर विचार करू शकतं की जी तीन महिनं नाहीच कुठं कोणत्याही डेपोमध्ये गाडी शिल्लक नाही आणि ती सकाळची कशी भेटली असन बघा. दुसऱ्या दिवशी ती गाडी त्याला लगेच भेटली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. सर्वप्रथम तर जो आपला जो प्रपंचामध्ये जे आपले जे पती होते ते दारूचे आणि तंबाखूचे सेवन करत होते, त्यांना जे व्यसन जडलं होतं ते पूर्णपणे त्यातून बाहेर आले आणि आज सद्भक्ती करत आहेत. हा एक मोठा लाभ आपल्यासाठी झाला आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलाला जो टी व्हीचा आजार जो डिटेक्ट झाला होता, हाडांचा टी व्ही, तो सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आज ते त्यातून बाहेर आलेले आहेत. तर मला असं विचारायचं आहे, हे तर लाभ आपल्याला झालेच, परंतु या व्यतिरिक्त आणखीन काही लाभ आपल्याला प्राप्त झालेत का?
हो, अनेक लाभ झाले. आम्ही पेरूचा बाग लावला आहे आणि त्याला कॅन्सरसारखा निमॅटोड असं म्हणले जाते आणि तो रोग त्याला खूप औषधी केली अगोदर, पण ते काही ठीक झाला नाही. ज्यावेळेस माझ्या मोठ्या मुलाने मग नामदीक्षा घेतली आणि गुरुजींना संत रामपालजी महाराजांना प्रार्थना लावली की मला बाग आता काढावा लागेल, कारण सगळ्या जेवढे लोक आहेत ह्या शेतीतले पुढे गेलेले हे सगळे मेडिकलवाले दुकानवाले, ह्यांनी सगळ्यांनी सांगितलं की ह्याच्यावर कुठलाही दवाई नाही आहे, हे ठीक होत नाही, हा आजार गंभीर आहे, हा तुम्ही काढून टाका, नाही तर दुसरे पीक तुम्हाला ह्याच्यात येणार नाही. पण संत रामपालजी महाराजांना प्रार्थना लावल्यानंतर त्यांनी अशी दया केली. आज बघा कोणीच म्हणत नाही की ते एक जा ते झाडं एक वर्षाची आहेत आणि त्याला एवढे फळं आलेत आणि एवढे चांगले झाडे होऊ शकतात बिना औषधाची. आम्ही त्याच्यानंतर त्याला औषधही केलं नाही. आणि त्याच्यानंतर आमचा मोठा मुलगा आहे, त्याला पोटाचा असा आजार आहे पित्ताचा की तो अल्सर रूपात जातो पुढे जास्त झाल्यानंतर. आणि आमच्या सुनबाईंना पण तसंच झाले, दोघांनाही तसंच झाले, संगत झाले त्यांना. पण त्यांनी नामदीक्षा घेतली आणि गुरुजींना प्रार्थना लावली आणि त्याच्यानंतर ते ठीक झालेत. तर मला काय म्हणायचं आहे, संत रामपालजी महाराजांची जवळ नामदीक्षा घेत नाही तोवर ते ठीक झाले नाही. अगोदर किती दवाई केली तरी त्यांना काहीच फरक झाला नाही. आणि अजून मलाही पण आजार होता, माझी कंबर दुखत होती, माझा बी पी वाढलेला होता खूप, मला शुगर झालेली होती, माझे पण सगळे ठीक झालेत. मग जे दवाई खाऊन ठीक होत नाही ते बिना दवाईचे ठीक झालेत.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, शारीरिक स्वरूपात, मानसिक स्वरूपात, त्याचप्रमाणे आर्थिक स्वरूपात सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज आपण पूर्णपणे या कलहातून, या कष्टातून आपण बाहेर आलात आणि एक सद्भक्तीमध्ये आपण लीन आहात आणि आपलं सर्व कुटुंब संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती करत आहेत. तर ह्या अनुषंगाने आपण आपल्यासारखे जे इतर समाज बांधव आहेत आणि जे आपले कौटुंबिक मित्रपरिवार आहे, नातलग आहे आणि जो श्रोतावर्ग आज आपल्या टी व्ही चॅनलमधून बघत आहेत, त्या सर्वांना आपण काय उपदेश किंवा संदेश द्याल?
आता त्यांना उपदेश बघा हेच आहे की उपदेश तर गुरुजी रोजच देतात टी व्हीवर, पण लोक लक्ष देत नाहीत. कारण लोकांना काय वाटतं, आपले मराठी लोकांना काय वाटतं की हे मराठी नाही आहे, हे हिंदी आहे आणि हे आपले नाहीत. मग मी तेच सांगते तुम्हाला की ज्यावेळेस आपल्याला डॉक्टरची जरूरत पडती त्यावेळेस आपण डॉक्टरची जात विचारित नाही, आपण फक्त म्हणतो की कोणत्या डॉक्टरचा आपल्याला गुण येतो. मग आपल्याला जीवन मरणाचा आजार आहे तर गुरु तत्वदर्शी संत कसा असावा आणि तुम्ही यांचे प्रवचन ऐका तेव्हा ती कळन, जोवर ऐकत नाही तोवर कळत नाही. म्हणून तुम्ही फक्त ऐका, हा संदेश आहे माझा की तुम्ही ते ऐका, ऐकल्याशिवाय कोणालाच काही कळत नाही. जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा तुम्हाला ज्ञान समजण्यात येईल आणि ज्ञान समजलं तर नामदीक्षा घेतल्याशिवाय लाभ होत नाही. लाभ असेच होत नाही बिना गुरु करता. जोवर तुम्ही ऐकतच नाही तोवर ते कळणार नाही. जेव्हा तुम्हाला कळन तेव्हा तुम्ही नामदीक्षा घ्या, तेव्हाच ते ठीक होते सगळं.
जसं तुम्ही सांगत आहात की आज मानव समाजाने प्रत्येकाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे समजून घेतलं पाहिजे आणि त्यानुसार आपली भक्तिविधी करायला हवी. त्यातून मानव समाजाला बरेचसे लाभ प्राप्त होतात आणि मानवाचा आज मोक्षाकडे वाटचाल करू शकतो या सद्भक्तीमुळे. तर या अनुषंगाने जर एखादा साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ इच्छित असेल तर तो व्यक्ती किंवा तो साधक नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
हे बघा, बऱ्याच टी व्हीला यांचं संत रामपालजी महाराजांचं बऱ्याचशाच टी व्हीला प्रवचन चालू आहे. जेव्हा तुम्ही ते प्रवचन ऐकता आणि जर तुम्हाला जर नामदीक्षा घ्यायची इच्छा झाली तर त्याच्यावर टी व्हीवर नंबर येतात. त्या नंबरवर जर तुम्ही फोन केला तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी केंद्र आहेत नामदीक्षा घेण्यासाठी आणि फुकट भेटते नामदीक्षा. नामदीक्षा घ्यायला एकही रुपया लागत नाही, फक्त इच्छा पाहिजे की मी शास्त्रानुसार भक्ती करू, त्याला नामदीक्षा फुकट भेटते आणि लाभही होतात.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.